पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या पाच देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज घाना इथं रवाना. ब्राझीलच्या रिओ दी जेनेरिओ इथं होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेतही होणार सहभागी. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी वॉशिंग्टन डीसी इथं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ आणि संरक्षण सचिव पीट हेगसेथ तसंच ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री पेनी वोंग यांच्याशी केली महत्त्वपूर्ण चर्चा. पवित्र अमरनाथ यात्रेला आज मोठ्या उत्साहात सुरुवात. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी हिरवा झेंडा दाखवून यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला केला रवाना. अधिक व्याजाचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या योजना रोखण्यासाठी कारवाई मोहीम सुरू. अशा फसव्या योजनांवर जनतेनं विश्वास ठेवू नये, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत आवाहन. दगडापासून कृत्रिम वाळू तयार करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात क्रशर होणार सुरू. नैसर्गिक वाळूचा नव्वद टक्के वापर होणार कमी, महसूल मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. देशात रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. एक लाख सात हजार कोटी रुपयांची तरतूद, साडेतीन कोटी रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट. सहकारातून पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्प निर्मितीसाठी एक हजार आठ कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा करार, दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मितीची अपेक्षा. महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर्स बस वाहतूक महासंघानं पुकारलेला संप मागे घेण्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं आवाहन. समस्या निराकरणासाठी समिती स्थापण्याचा निर्णय. आणि भारत इंग्लंड यांच्यात अँडरसन तेंडुलकर चषकाचा दुसरा कसोटी सामना आजपासून बर्मिंगहॅम इथं सुरू होणार. सामना जिंकत बरोबरी साधण्याचा भारताचा राहील प्रयत्न. नमस्कार. साडे.